ओम नमः शिवाय. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला महादेवाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. चला चला भक्तांनो, चला जाऊ दर्शनाला, सोमवार दिवशी हो बेल वाहू शंकराला. चला चला भक्तांनो, चला जाऊ दर्शनाला, सोमवार दिवशी हो बेल वाहू शंकराला. चला चला भक्तांनो, चला जाऊ दर्शनाला, सोमवार दिवशी हो बेल वाहू शंकराला. भोळा भोळा शंकर पावतो भक्ताला, संगे पार्वती माता आहे हो सोबतीला. भोळा भोळा शंकर पावतो भक्ताला, संगे पार्वती माता आहे हो सोबतीला. चला चला भक्तांनो, चला जाऊ दर्शनाला, सोमवार दिवशी हो बेल वाहू शंकराला. चला चला भक्तांनो, चला जाऊ दर्शनाला, सोमवार दिवशी हो बेल वाहू शंकराला. भजन कीर्तन करूया शंकराचे, रक्षण करील लाडक्या भक्ताचे. भजन कीर्तन करूया शंकराचे, रक्षण करील लाडक्या भक्ताचे. चला चला भक्तांनो, चला जाऊ दर्शनाला, सोमवार दिवशी हो बेल वाहू शंकराला. चला चला भक्तांनो, चला जाऊ दर्शनाला, सोमवार दिवशी हो बेल वाहू शंकराला. हातामध्ये त्रिशूळ, कंपाळी भस्मटिळा, गळ्यामध्ये शोभेल रुद्राक्षाची माळा. हातामध्ये त्रिशूळ, कंपाळी भस्मटिळा, गळ्यामध्ये शोभेल रुद्राक्षाची माळा. चला चला भक्तांनो, चला जाऊ दर्शनाला. सोमवार दिवशी हो बेल वाहू शंकराला. चला चला भक्तांनो, चला जाऊ दर्शनाला. सोमवार दिवशी हो बेल वाहू शंकराला. शिव मंदिर सजवूया, हर हर बोलूया, नित्यदिन शंकराची आरती करूया.